नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेणारे नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांना समर्थन देण्यासाठी उद्या रविवारी नगरमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर समर्थन मेळावा आयोजित केलाय. या निमित्ताने आमदार जगताप यांच्या भूमिकेबद्दल नगर शहरातील काही मान्यवरांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया.
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या जिहादी वृत्तीच्या लोकांनी या नगर शहराचे लाडके आमदार हिंदू रक्षक संग्राम भैया जगताप यांच्या विरोधात जे षडयंत्र रचायचा प्रयत्न चालला आहे त्याला उत्तर देण्यासाठी आपण सर्व हिंदू बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे शिवतीर्थ या ठिकाणी उद्या सकाळी दहा वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे. मी येणार आहे, तुम्ही पण या.
सर्व हिंदू धर्म समाजाने व सकल हिंदू समाजाने आज हिंद हिंदू म्हणून आज आपल्याला संग्राम भाईंच्या पाठीशी तिथं आपल्याला ठामपणे उभा राहायचं आहे. आपल्याला एक तास संग्राम भाईंसाठी, आपल्याला एक तास समाजासाठी द्यायचा आहे. आज जे जिहादी वृत्तीचे लोक जे संग्राम भाईंच्या विरोधात आग ओकतायत त्यांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे का हिंदू धर्म समाज हा एकत्रपणे किती मोठ्या प्रमाणात संग्राम भाईंच्या पाठीशी उभा राहतोय व आम्ही सर्वजण येतोय व आमच्या प्रभागातून व सावडी उपनगरातून सकल सर्व हिंदू समाज आज संग्राम भाईंच्या पाठीशी हजारो संख्येने येत आहे व तुम्ही सर्वांनी नक्की या.
अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने समर्थन करण्यासाठी भैयांना जिल्ह्यातून लोक येऊ राहिले. माझी आपल्या प्रभागामध्ये असेल, नगर अहिल्यानगरचे सर्व तरुण मित्र असतील, मी त्यांना आव्हान करतो की भैयांसाठी आणि आपल्या हिंदू समाजासाठी एक तास वेळ द्यावा अशी मी सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो.
हिंदू धर्मरक्षक संग्राम भैया जगताप यांच्या जाहीर समर्थनासाठी आम्ही सर्वजण उद्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जमणार आहोत. आम्ही येणार आहोत, तुम्ही या. एक तास धर्मासाठी व एक तास हिंदूंसाठी.
एक तास हिंदू धर्मासाठी. आपण जिथं राहतो प्रथम देव देश धर्म यासाठी सर्वांनी जगावे ही सर्वांना विनंती करतो व सर्वांनी सर्वात मोठ्यात मोठ्या प्रमाणात तिथे यावे ही विनंती.
मेळावा होणार आहे, मोर्चा होणार आहे. संग्राम भैया जगताप यांनी जो हिंदुत्वाचा मुद्दा जो आपल्या नगरकरांसाठी खूप जिव्हाळ्याचा विषय होता. त्यांनी जो मुद्दा घेतला आहे तो मुद्दा हिंदुत्वासाठी घेतला आहे. कोणते जिहादी वगैरे काय बोलतात त्यापेक्षा आपण हिंदू म्हणून त्यामध्ये काय दाखवणार आहे आणि आपली काय भूमिका आहे ती मांडण्यासाठी आपण सर्वजणांनी उद्या ठीक दहा वाजता शिवतीर्थ शिवाजी महाराज पुतळा येथे उपस्थित राहा.
या शहराचे आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या विरुद्ध एक दोन समाज रस्त्यावर येत आहेत आणि रस्त्यावरून आक्रमकपणे काहीच्या काही पण बोलत आहेत. त्यांना उत्तर देण्यासाठी संग्राम भैयांसाठी नाही तर आपल्या धर्मासाठी, आपल्या हिंदूंसाठी सगळ्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आपल्या सर्वच हिंदू बांधवांना आणि भगिनींना विनम्र असं आवाहन आहे की आपल्या धर्मासाठी एक या, एक तास आपल्या धर्मासाठी आपण सर्वांनी देणं अतिशय गरजेचं आहे. आम्ही पण येत आहोत, आपण पण सर्व या.
गोरक्षक आणि हिंदू धर्मरक्षक संग्राम भैया जगताप यांच्या समर्थनार्थ उद्या जी नगर शहरात रॅली निघणार आहे ती रॅली सर्व हिंदू धर्मियांनी, अहिल्यानगरच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व बांधवांनी, हिंदू बांधवांनी यामध्ये संग्राम भैयांना समर्थन देण्यासाठी यावे असं मी सर्वांना आवाहन करतो.
अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या समर्थनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं उद्या समर्थन मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या एक तास धर्मासाठी देण्यासाठी यावे. मी येतोय, तुम्ही देखील या.
उद्या एकोणतीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी सभा होणार आहे. त्या सभेसाठी आपण हिंदू धर्म म्हणून कुठलाही पक्षभेद, कुठलीही संघटना भेद हे सगळं बाजूला ठेवून आपण सर्वांनी केवळ हिंदू म्हणून आपण या सभेमध्ये सहभागी व्हावं आणि संग्राम भैयांना समर्थन द्यावं अशी विनंती करतो. जय शिवराय, जय श्रीराम.
नगर शहरात ज्या जिहादी वृत्तीच्या लोकांनी हाहाकार माजव माजवलेला आहे त्याच्या विरोधात संग्राम भैया जगताप यांनी आवाज उठवलेला आहे. त्याच्या समर्थनार्थ उद्या एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवतीर्थ इथे एक सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या सभेसाठी आम्ही तर येतच आहोत, आपणही सर्वजण या. एक तास धर्मासाठी व एक तास हिंदुत्वासाठी देण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वजण करूया.
ज्या जिहादी वृत्तीच्या लोकांनी भैयांना विरोध केलेला आहे, जे स्टेटमेंट केलेल्या आहेत त्या स्टेटमेंटचा, त्या वृत्तीचा आम्ही या ठिकाणी जाहीर असा निषेध व्यक्त करतो. परंतु माझी सबंध हिंदू समाजाला आणि हिंदू माता भगिनींना बहिणींना आज ही विनंती आहे आणि आव्हान आहे की हीच वेळ आहे आपण संग्राम भैयांना जाहीर असा पाठिंबा देण्याची, संग्राम भैयांच्या पाठीशी उभं राहण्याची, भैयांना जाहीर असा पाठिंबा देण्याची आणि भैयांच्या सोबत अविरतपणे काम करण्याची आणि ठामपणे उभी राहण्याची.
संविधानावर, त्यांच्या विचारांवर चालणारे आपल्या नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैयाजी जगताप यांनी आपल्या धर्मासाठी तो विडा उचललेला आहे आणि धर्मासाठी जे काम करतायत ते काम करत असताना त्यांना अडचणी आणणारे काही समाजकंठ रस्त्यावर उतरलेले आहेत. म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या हिंदू धर्मासाठी सर्वच बंधू भगिनींना, महिलांना आणि आपल्या लहान मोठ्या सर्वांनाच, कारण आपल्या हिंदू धर्म वाचवण्यासाठी हिंदू धर्मातील आपल्या सर्व जनतेला उद्या खरोखर उंच मान करून जगण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरणं खूप गरजेचं आहे. म्हणून उद्या मीही येत आहे. तुम्ही सर्वांनी आपल्या नगर शहरामध्ये आपल्या स्टँडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी सर्वांनी एकत्रित व्हावं.
उद्या आपले लोकप्रिय आमदार संग्राम भैया यांच्या समर्थनार्थ एक तास हिंदूसाठी एक साथ धर्मासाठी या उद्देशाने आपण उद्या सकाळी शिवाजी पुतळ्यापाशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी सकाळी दहा वाजता संग्राम भैयांना पाठिंबा देण्यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र यावे. मी सुद्धा येणार आहे, तुम्ही सुद्धा या. यावेळेस आपण सर्व आपले सर्व जाती मतभेद पक्ष हे सर्व बाजूला ठेवून भैयांना पाठिंबा देण्यासाठी या. एक माणूस धर्मासाठी भांडतोय, त्याच्या मागं आपण गंभीरपणे उभं राहायला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. आपण सुद्धा या, मी सुद्धा येणार आहे. जय श्रीराम.
आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय संग्रामभैया जगताप यांच्या धर्माबाबतच्या स्पष्ट भूमिकेचे समर्थन करण्यासाठी आपण सर्वांनी शिवतीर्थ माळीवाडा येथे उपस्थित राहावे असे मी आवाहन करत आहे. मी सौभाग्यवती दीपाली नितीन बारसकर, नगरसेविका, मी तर उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनीही उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण या ठिकाणी माननीय संग्राम भैया जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेसंदर्भात समर्थन देण्यासाठी उपस्थित राहावे. मी स्वतःही उपस्थित राहणार आहे आणि आपण सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
आमदार जगताप यांच्या भूमिकेच्या अनुषंगाने उद्या रविवारी होणारा समर्थन मेळावा आणि त्याबाबतचे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत आपण पाहत राहा news twenty four Sahyadri.